भारतीय जनता पक्षाच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली. देशातील प्रत्येक नागरिकांना केंद्र व राज्य सरकारच्या कोणता ना कोणता लाभ मिळाला आहे. त्यामुळे या लोकसभा निवडणूक जिंकायची असून प्रत्येक कार्यकर्त्याने तसा प्रचार व प्रसार आपल्या गावात परिसरात करावा असे मत केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केले आहे. येथे 400 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांची भूमिपूजन व लोकार्पण सोहळा गुरुवारी पार पडला. तसेच विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरिभाऊ बागडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, लोकसभा प्रमुख विजय औताडे, बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, संभाजीनगर बाजार समितीचे सभापती राधाकिसन पठाडे, तालुका अध्यक्ष सांडू जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना केंद्रीय मंत्री दानवे यांनी, मी 45 वर्षापासून राजकारणामध्ये आहे. अनेक भागात राजकीय उथळपुथळ झाली आहे. कोणतीही लालच न मानता न ठेवता राजकारणात आलो. एक विचार घेऊन जनतेसोबत गेलो. देशात सगळ्यात जास्त खासदार, आमदार, महापौर, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, सरपंच भाजपचे आहे. विकास कामांच्या जोरावर आपल्याला लोकसभा निवडणूक जिंकायची असल्याचे मत केंद्रीय मंत्री दानवे यांनी व्यक्त केले. यावेळी आमदार हरिभाऊ बागडे, विजय औताडे, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, तालुका अध्यक्ष सांडूअण्णा जाधव, राधाकिसन पठाडे, रामू काका शेळके, श्रीराम शेळके, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष पुष्पाताई काळे, दामूअण्णा नवपुते, मार्केट कमिटी सभापती अनुराधा चव्हाण, मंगलाताई वाहेगावकर, जितेंद्र जयस्वाल, सर्जेराव मेटे, विकास चव्हाण, इलियास शहा, बाळू तांदुळे, राजू कडले, ऐश्वर्या गाडेकर, सुनीता नवले, सविता फुके, शिवाजी महाराज पात्रीकर, वाल्मिक जाधव, खरेदी विक्री संघाचे chairman Anand Kolte, vice chairman Ramdas Sonawane यांच्यासह आदींची उपस्थिती होती. Nandkumar Hapat, AINews, Phulambri.
नाही. जालन्यात उमेदवार मोदीजी, संभाजीनगरला उमेदवार मोदीजी, जळगावला उमेदवार मोदीजी, कमळ आणि मोदीजी हे आपले उमेदवार आहे बा. त्यामुळे मोदीजीने सांगितलंय आम्हाला की आता तुम्ही मतदारसंघात जा आणि सगळ्यांना मोदीजीचा नमस्कार सांगा. त्यामुळे मी मोदीजीचा नमस्कार सांगायला तुम्हाला या ठिकाणी आलो पहा. आज दिवसभर कार्यक्रम जास्त होते.
संदीपानजी भुमरे साहेब यांच्याकडे पण काही पैसे आहेत रोजगार हमीतले. काही कार्यकर्ते माझं पत्र घेऊन जातात, तुम्ही द्या, आम्ही त्यांच्याकडून आणतो. ओळखी पाळखीचा फायदा घेऊन आणखी काय करतात मला माहित नाही, परंतु त्यांना पटून पैसे आणतात आणि ते खर्च करतात. मी म्हटलं कोणाकडूनही तुम्ही पत्र घेऊन गेला आणि कोणत्याही मतदारसंघातून पैसे, मंत्र्याकडून पैसे आणले तर याच मतदारसंघात येतात, गावाला येतात. मी कधी विरोध करत नाही.